तर मित्रांनो, की बऱ्याच वेळा माझ्याकडे जे पेशंट येतात तर इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी येतात, पण मी जेव्हा एक्झामिनेशन करतो तर त्यांना Diabetes निघून जाते. किंवा कोणाकोणाला तर मी असं बघितलं की 400 450 पण त्यांची ब्लड Sugar असते, कारण त्यांना माहीतच नसतं की आपल्या बॉडीमध्ये ब्लड Sugar आहे. पण तुम्ही हे लक्षात ठेवा की जेव्हा केव्हा तुम्हाला Erectile dysfunction आलं किंवा नपुसंकता आली तर त्याचं पहिलं लक्षण Diabetes असू शकतं, ते पण असू शकतं. म्हणून तुम्ही नपुसंकतेला तुम्ही लाईटली घेऊ नका, हे एक Diabetes चं लक्षण असू शकतं. दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगतो की बऱ्याच वेळा माझ्याकडे पेशंट असतात की डॉक्टर साहेब मला Erectile dysfunction होतं. आता Erectile dysfunction होतं म्हणजे कुठं ना कुठं त्यांच्या जे आपल्या पेनाईल रक्तवाहिन्या असतात त्याच्यामध्ये काही काही क्लॉट आलेले असतात किंवा त्यांचे ब्लॉकेज आलेले असतात, त्याला आम्ही प्लाक म्हणतो, ते प्लाक निर्माण झालेले असतात आणि त्याच्यामुळं त्यांना इम्पोर्टन्सी येते. आणि त्याच्या within a span of 1 or 2 years त्यांना त्यांच्या हार्टमध्ये प्लाक येतात आणि कुठे ना कुठे ते अँजिओप्लास्टी आणि अँजिओ बायपास सर्जरी करून बसतात.